नेहरूनंतर नरेंद्र मोदीच रविवारी सलग तिसऱ्यांदा घेणार पंतप्रधानपदाची शपथ. नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात शपथविधीची जोरदार तयारी. रविवारच्या शपथविधीपूर्वी हवाई उड्डाणावर निर्बंध. नवी दिल्लीकडे येणाऱ्या विमान वाहतुकीत बदल. देशोदेशीचे पाहुणे शपथविधीला निमंत्रित. आरक्षण न दिल्यास विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊ, आता विधानसभेत नाव घेऊन पाडू, जरांगे यांचा सरकारला इशारा. कोल्हापुरात लागले शरद पवारांचे फलक. फलकाच्या माध्यमातून राष्ट्रवादीला डिवचलं. कोल्हापुरात लागलेले शरद पवारांचे फलक व्हायरल. छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्रीपदासाठी भाजपा आणि शिवसेनेत रस्सीखेच. शिवसेनेचे संजय शिरसाट पालकमंत्रीपदासाठी आग्रही. माझ्या विजयामागे भाजपाचा छुपा हात, मविआच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांचा दावा. शनिवारी मुंबईत भाजपाची बैठक. विधानसभा विधान परिषदेच्या आमदारांची उपस्थिती. उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत बैठक. नवी दिल्लीत काँग्रेस कार्यकारिणीची बैठक. सोनिया, राहुल, प्रियंका आणि खरगे उपस्थित.